नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठिकाणी डेट बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, कधीची बातमी, आज झालेली महत्त्वाची बातमी आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती मिळत असतात, म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ही अपडेट मी आज प्रोव्हाइड करत आहे. तर तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अपडेट अशी आहे की जिल्हा परिषदेच्या 2 संवर्गाच्या पदांचा निकाल जाहीर, गुणवत्ता यादी मित्रांनो संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही मित्रांनो बातमी तुम्हाला मी सांगतोय, आता ही कशा संबंधात आहे, झेडपीच्या निकालासंदर्भात. आता तुम्हाला प्रश्न असेल की सर झेडपीचं वेळापत्रक कधी देणार, हा तुम्हाला प्रश्न आहे, त्याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता जिल्हा परिषदेच्या विविध 16 संवर्गाच्या मित्रांनो 432 पदांसाठी ऑक्टोबरपासून टप्प्याटप्प्याने परीक्षा झाल्या होत्या. या परीक्षेचा निकाल मित्रांनो आता हळूहळू समोर येत आहेत. विशेष म्हणजे अन्य जिल्हा परिषदांच्या 5-5 संवर्गासाठी झालेल्या परीक्षांचा निकाल जाहीर झालेले आहेत. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या आत्तापर्यंत अवघ्या 2च संवर्गाचे निकाल जाहीर झालेले असून गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे सांगायचे तर असं मित्रांनो की ही बातमी जर तुम्ही बघितलं तर छत्रपती संभाजीनगरची आणि आज झालेली ही महत्त्वाची बातमी. तर या बातमीमध्ये सांगितलेला हेतू असा आहे की इतर जिल्ह्यांचे मित्रांनो 5-5 पदांचा रिझल्ट जाहीर झालेला आहे, पण मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची या ठिकाणी फक्त मित्रांनो 2च पदांचा निकाल जाहीर झालेला आहे. मग असं का झालं, हाही प्रश्न उपस्थित केलेला आहे. ZP result कधी जाहीर करणार, ZP आचारसंहिता लागल्यानंतर रिझल्ट जाहीर करणार का, असा प्रश्न ठिकाणी उपस्थित केला जात आहे. म्हणून विद्यार्थीसुद्धा ठिकाणी संतप्त झाले. विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की झेडपीचे रिझल्ट जाहीर करा. दुसरीकडे विद्यार्थ्यांची मागणी आहे की उरलेले जे काही मित्रांनो पद आहेत, राहिलेले जे काही पदे आहे त्या पदांची एक्झाम घ्या. त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांसाठी सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत आणि सर्वात जास्त जागासुद्धा मित्रांनो ह्या पदांसाठी आहे. तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर जिल्हा परिषदेच्या मेगा भरतीसाठी ऑक्टोबर 2023मध्ये IBPS कंपनीमार्फत परीक्षा घेण्यात आल्या. लेखा विभागातील वरिष्ठ लिपिकाच्या एका पदासाठी तर कृषी विभागाच्या विस्तार अधिकारी ह्या एकाच रिक्त पदासाठी मित्रांनो परीक्षा झाली होती आणि ह्या दोन्ही संवर्गाचे निकालसुद्धा जाहीर झालेले असून संकेतस्थळावर मित्रांनो गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. आतापर्यंत दोनच मित्रांनो, पहिल्या मित्रांनो जर तुम्ही बघितलं वरिष्ठ लिपिक, दुसरे मित्रांनो कृषी विभाग विस्तार अधिकारी, या दोनच पदांचा मित्रांनो निकाल जाहीर झालेला आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलं, या दरम्यान 11 संवर्गाच्या 104 जागांसाठी परीक्षा झाल्या होत्या. त्यापैकी आतापर्यंत 2 संवर्गाच्या मित्रांनो निकालाची गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेकडे प्राप्त झालेली असून उर्वरित 9 संवर्गाच्या निकालाची प्रतीक्षा अजूनही आहे. तर 5 संवर्गाच्या 330 पदांसाठी आणखी परीक्षा झालेली नाही आहेत. मग मित्रांनो 330 पदासाठी परीक्षा झाली नाही, ह्यामध्ये कोणकोणते आरोग्यसेवक, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, नंतर आरोग्य सेवक हंगामी फवारणी, नंतर कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य पर्यवेक्षिका असे एकूण मित्रांनो 5 संवर्गाच्या 330 परीक्षा अद्यापही झालेल्या नाही आहेत.
आता विद्यार्थी मित्रांनो, ही फक्त ह्याच जिल्ह्याची बातमी नाही, तर मित्रांनो प्रत्येक झेडपीमध्ये जवळजवळ आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांची एक्झाम झाली नाही आहे, या पदांची एक्झाम बाकी आहे. आता ही एक्झाम मित्रांनो होणं गरजेचं आहे, कारण सर्वात जास्त जागा या पदांसाठी आहे आणि सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी अर्जसुद्धा मित्रांनो याच पदांसाठी केलेले आहे, म्हणून हे पद खूप महत्त्वाचे आहे. आता एकीकडे मित्रांनो निवडणुका येत आहेत, एप्रिल महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहे, मार्च महिन्यामध्ये ठिकाणी आचारसंहिता आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता असेल तर तुमची एक्झाम फेब्रुवारी महिन्यामध्ये झाली पाहिजे. आता एक्झाम कधी होणार, तर मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार तुमची एक्झाम 3 ते 5 तारखेच्या दरम्यान तुमच्या ठिकाणी वेळापत्र येईल असं ठिकाणी माहिती मिळाली आहे. 3 ते 5च्या दरम्यान तुमचं वेळापत्र येईल. एक्झाम मित्रांनो तुमची 15 तारखेपासून किंवा 20 तारखेपासून तुमची ठिकाणी एक्झाम स्टार्ट होईल अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता यावर मित्रांनो पर्याय तुम्हाला मी सांगतो, 3 ते 5च्या दरम्यान जर एक्झामचं वेळापत्र आलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो 6 तारखेपासून आपण स्वतः ठिकाणी मित्रांनो कॉल मोहीम सुरू करणार आहोत आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचा सपोर्ट त्यासाठी हवा आहे. फक्त तुम्हाला कमेंट सेक्शन लिहून पाठवा की तुमचा सपोर्ट आहे की नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुरेपूर ठिकाणी प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो प्रयत्न कसे केले जाणार आहे, तर आपण ट्विटरवरती मित्रांनो ट्विटर मोहीम राबवणार आहोत, ट्विटरवर सुद्धा ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. प्लसमध्ये मित्रांनो जे काही मंत्री महोदय असतील त्यांना आपण कॉल करणार आहोत, निवेदन देणार आहोत, त्यांना मित्रांनो मेसेज करणार आहोत आणि विद्यार्थी जर शक्य झालं तर त्यांच्या आपण या ठिकाणी प्रत्यक्षसुद्धा भेट घेऊन याबाबत मित्रांनो त्यांना माहिती आपण देणार आहोत, जेणेकरून मित्रांनो लवकरात लवकर तुमचं वेळापत्र जाहीर झालं पाहिजे आणि आचारसंहितेच्या अगोदर मित्रांनो तुमचं वेळापत्र आलं पाहिजे, एक्झाम झाली पाहिजे, हीच मित्रांनो अपेक्षा आपल्या चॅनलची सुद्धा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो त्यासाठीच आपण आणखी तुम्हाला मी नवनवीनचे काही अपडेट प्रोव्हाइड करतो, त्यासाठीच की तुम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करा, तेव्हा मित्रांनो तुमचं वेळापत्र येईल, तेव्हा तुमचं ठिकाणी रिझल्ट जाहीर होतील. आणि आता जर आचारसंहिता लागली तर तुमचं वेळापत्र, तुमची एक्झाम या ठिकाणी मित्रांनो येणं प्लसमध्ये मित्रांनो एक्झाम घेणं हे खूप कठीण होऊन जाईल. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा उरलेले जे काही पद आहे त्यांचा रिझल्ट जाहीर झाला पाहिजे किंवा या ठिकाणी तुमचा निकाल, तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे, तरच तुमचा रिझल्ट आणि तुमचं वेळापत्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तरच तुमची एक्झाम आचारसंहितेच्या अगोदर होईल. मग त्यासाठी मित्रांनो तुमचं सपोर्ट गरजेचं आहे. आता सपोर्ट तुम्हाला कसा करायचा आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला ठिकाणी काय करायचं आहे, 3 ते 5च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला वाट बघायची. जर विद्यार्थी मित्रांनो त्यांनी सांगितलं 3 ते 5च्या दरम्यान वेळापत्र ते कधी जाहीर करतील, जर त्यांनी 3 ते 5च्या दरम्यान वेळापत्र जाहीर नाही केलं तर विद्यार्थी मित्रांनो 6 तारखेपासून पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी कॉल मोहीम सुरू करायची, निवेदन द्यायचे, प्लसमध्ये मित्रांनो प्रत्यक्ष त्यांची भेट घ्यायची आहे, प्लसमध्ये मित्रांनो त्यांना देखील सांगायचे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो जे हेल्पलाईन नंबर असतील त्यांच्यावर आपल्याला कॉल करायचे, ट्विटरवरती ट्विटर मोहीम या ठिकाणी राबवायची, जेणेकरून मित्रांनो तुमची झेडपीची एक्झाम झालीच पाहिजे, झेडपीचं वेळापत्र आलंच पाहिजे. प्लसमध्ये मित्रांनो तुमचं झेडपीचा जो रिझल्ट आहे बाकी पदांचा तो सुद्धा ठिकाणी जाहीर झाला पाहिजे. यासाठी मित्रांनो आपल्या ठिकाणी पूर्ण तयारी करायची आहे, म्हणून तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आता सपोर्ट तुम्हाला कसं करायचं आहे, फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर आमचा सपोर्ट तुम्हाला आहे, सर माझा सपोर्ट तुम्हाला आहे, जेणेकरून मित्रांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी प्रेरणा मिळेल की विद्यार्थी खरोखर सिरियस आहेत की नाही या झेडपी एक्झामबाबत, किंवा विद्यार्थ्यांना अपेक्षा आहेत की नाही झेडपीची एक्झाम झाल्या पाहिजे की नाही.
म्हणून तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं की सर माझा सपोर्ट आहे, सर माझा सपोर्ट तुम्हाला पूर्णपणे आहे. आपण पूर्ण या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासाठी मदत करणार आहोत आणि विद्यार्थी मित्रांनो आपली संपूर्ण टीमसुद्धा तुमच्या ठिकाणी तयारी करणार आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो तुमच्या एक्झाम होण्यासाठी पुरेपूर आपण सुद्धा ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. म्हणून तुम्हाला फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे की सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा सपोर्ट तुम्हाला पूर्णपणे आहे. मी तुम्हाला ठिकाणी पूर्ण मित्रांनो गायडन्स करणार की कशा प्रकारे तुमच्या ठिकाणी वेळापत्र आलंच पाहिजे, एक्झाम झालीच पाहिजे, ह्यासाठी मित्रांनो पूर्ण या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर बघ ह्यामध्ये काय सांगितलेलं आणखी, आता निकाल जाहीर झाले असून निवड समितीच्या मान्यतेने कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वाधिक गुणवत्ता व परिपूर्ण कागदपत्रांच्या आधारे संबंधित उमेदवारास नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी कोणाच्या भूलथापांना अथवा अफवांना बळी पडू नये असे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाने ठिकाणी केले आहे. म्हणजेच मित्रांनो कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवायचा नाही आहे. कोणत्याही या ठिकाणी कोणी तुम्हाला सांगत असेल की एवढे पैसे द्या किंवा तेवढे पैसे द्या आम्ही तुम्हाला नोकरी लावून देऊ, या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही आहे. ठीक आहे, तर हीच तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करायची होती. आता मित्रांनो जे मंत्री महोदय त्यांच्या लक्षामध्ये सुद्धा मित्रांनो येत आहे की या पदांची एक्झाम बाकी, कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी मोहीम या ठिकाणी राबवली होती, विद्यार्थ्यांनी कॉल केले होते, त्यांना प्रत्येक दिवशी मित्रांनो विद्यार्थी कॉल करून विचारणा करत आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो 3 ते 5 तारीख त्यांनी सांगितलेले, त्या दिवशी जर तुमचं वेळापत्र आलं तर ठीक, नाही आलं तर आपल्या ठिकाणी पुन्हा एकदा मित्रांनो मोहीम राबवावी लागणार आहे, तर तुमचं वेळापत्र येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाची अपडेट होती. दोन या ठिकाणी तुमच्या अडचणी या ठिकाणी समोर आल्या आहेत. पहिली अडचण आहे ZPचा रिझल्ट. ZPचं मित्रांनो बाकी पदांचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला नाही. 5 पदांचा ठिकाणी मित्रांनो रिझल्ट जाहीर झाला, त्यानंतर रिझल्ट जाहीर झालेले नाही आहेत. दुसरं तुमची अडचण अशी मित्रांनो की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांची मित्रांनो एक्झाम तुमची झालेलीच नाही आहे. आता मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये स्लॉट रिकामे आहेत की नाही असे विद्यार्थी प्रश्न विचारत आहे. तर बघा मित्रांनो आतापर्यंत तरी कोणत्याही विभागाने वेळापत्र जाहीर केलेलं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अजूनही या ठिकाणी स्लॉट रिकामे आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो जर उशीर झाला वेळापत्र यायला तर तुमचे जे काही मित्रांनो रिकामे स्लॉट आहे त्या ठिकाणी कोणताही विभाग या ठिकाणी एक्झाम घेऊ शकतं. म्हणून मित्रांनो त्या दरम्यान तुमची एक्झाम होणं गरजेचं आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो तुमचं वेळापत्र 3 ते 5 दरम्यान आलं पाहिजे किंवा मित्रांनो त्याच्या पुढील आठवड्यामध्ये आलं पाहिजे, जेव्हाच मित्रांनो तुमच्या ठिकाणी एक्झाम होईल. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांनी कमेंट सेक्शन लिहून पाठवा की तुमचं सपोर्ट आहे की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.